बाप हो माझ्या पामर अज्ञान जीवाला या माया डोही भाऊ सागरामध्ये गटांगळ्या खात असताना माझ्या सारख्या पामरावर गुरु माऊलीला दया आली ते पाहतात तर या कलियुगी असंख्य जीव या ज्ञान अंधकारमय विषय प्रपंचात भटकत आहेत कारण हा जीव भ्रांतीत पडला हा विद्या मायेच्या भ्रांतीत पडून विषय वासनेत गुंग झाला व स्वतःला विसरला तो हा विसरून गेला की मी कोण कोठून आलो आलो तर मला इथं काय करायचं आणि इथं काही केलेलं माझ्या बरोबर काही येणार आहे का तर मी इथं आलो तर मला इथं कायम राहायचं आहे का नाही तर एक ना एक दिवस मला हे सर्व सोडून जायचं आहे तर मला परत कोठे जायचं आहे हेच सर्व काही हा जीव विसरला म्हणून माया प्रपंची डोहात पडला व पोहता पोहता याला कोठेच ठिकाणा ना दिसत नाही त्यामुळे तो कासावीस झाला हीच या ज्ञान जीवाची झालेली दशा पाहून समर्थ बाळगीर महाराजांना या जीवाची दया आली व या भवसागरातून हा जीव बाहेर पडावा म्हणून त्यांनी तुम्हा सर्वांना गुरु मार्ग धोपट मार्ग दाखवून दिला आणि त्यांनी या जीवावर दया करून या जीवाला आनंद नामाचा उपदेश केला व या जीवाला या ज्ञानातून <coughs> या जीवाला या ज्ञानातून ज्ञानसागराकडे घेऊन जात आहे ते आनंद पाठ या काव्यातून या बोध करीता है। तरी तो बोध तुम्हा सर्व परज्ञानी साधू संत माय बापांना सांगत आहे सांगता सांगता माझ्या वाणीतून काही अपशब्द बाहेर पडला तो माझा मला परत करा व जे काही असेल ते गुरु माऊलींचा कृपा प्रसाद आपण सर्वांनी आनंदाने तो सेवन करावा हीच सर्वांच्या चरणी विनंती करतो माय हो आनंद पाठामधला दुसरा अभंग आहे हा मायबापहो अनंत भुवनी नाही तो मानंदा वाचोनी जीवल ग जन हे सुखा घेतल्याचे आपुल्या स्वार्थाचे दारा पूत्र इच्छान पूर्वी त्वान चवताळती डुंको निन्न पाहती बाळगिर स्वामी करी बापूजी शी बोध स्मरावानंद सर्व काळ देवा दत्ता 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 गुरु महाराज हि जय मायबाप हो हे अनंत भुवन म्हणजेच काय आहे हो हेच आम्हाला कळलं नाही म्हणून बाळगीर महाराज प्रेमाने तळमळीने सांगत आहे की अनंत भुवन म्हणजेच हे अनंत वेळेस तुला प्राप्त झालेलं शरीर कारण हे शरीर धारण करून तू घेतलेले जन्म मरण कारण या जीवाला आधार दिला आहे तो देहाचा म्हणून जीवाचे भुवन म्हणजेच जन्मोजन्मी प्राप्त झालेले हे शरीर आणि हे शरीर कसे आहे हो हे शरीर आहे नश्वर नाहीसे होणारे ना आहे पण यामध्ये वास्तव्य करणारा हा जीव हा शाश्वत आहे म्हणून तू एवढे वेळेस जन्म घेतले व मेलास तरी तू एकटा झालास म्हणजेच जन्म घेते वेळेस एकटाच आईच्या उदरामधून निघाला व परत जाते वेळेस म्हणजेच मरते वेळेस एकटाच जाणे मग तुझे इथे कोण आहे हे सर्व मिथ्या होय हे प्रपंच केलेला सर्व लटकाच होय म्हणून बाळगीर महाराज म्हणतात आरजी करो नी जन्महाझा शेवटी जाणे लागेल म्हणून ती आरजी आईच्या उदरातून तो कोणाला केलास तर ते परब्रह्म परात पर आनंद दत्त प्रभूला कारण आधी सुद्धा तुझ्या सोबत तेच होते म्हणून तू कोणाचा आनंदाचा आनंद जीवाचा जीव आनंदाचा होय म्हणून या प्रत्येक जन्म मरण्याच्या फेऱ्यात जरी अडकला असलास तरी तुला सोडवण्यासाठी दत्त मालक अनंत युगापासून आसन घालून बसले आहेत केव्हा माझा जीवलग जीव माझी आठवण काढून मला हाक मारेल व मी त्याला घेऊन आनंद मालकापर्यंत घेऊन जाईल हेच ती दत्त मालक वाट पाहत आहेत पण जीव हा विद्या सोबत भुलला व तो स्वतःलाच विसरून गेला की मी कोण कोठून आलो मला परत कोठे जायचे आहे व मी इथे येण्याची कारण काय म्हणून तो हा प्रपंच विषय वासनीत भव सागरात गरगरा फिरत असतो फिरता फिरता त्याला सारखीच अन्य जीवाची गाठ भेट होते व तो त्यांच्याच त्यांच्याच संगतीत जगत असतो पण ते कसे अज्ञानी जीव मग हे सर्व एक दुसऱ्या सोबत राहून सुख व दुःखाची देवाण घेवाण करत असतात व त्यालाच आपलं जीवन आहे असे समजून जगतात पण प्रत्येक जीवाला स्वार्थ लागलेला आहे आणि तो स्वार्थ पूर्ण करण्यासाठी तो धडपडत असतो जगत असतो आणि असे जगत असता असता त्याला गणगोत नाते गोते तयार होऊ लागतात बायका पोरे आई वडील बहीण भाऊ मित्र गणगोत्र हे सर्व परिवार जोडत असतो व त्यामध्येच गुरफटतो व हेच जीवन जगण्याची कर्तव्य आहे असे समजून चालतो पण तो हे विसरला की तो एकटाच आला होता व त्याला परत एकटेच जायचे आहे म्हणून हे प्रपंच हे सर्व लटकेच आहे मिथ्या आहे कारण इथं सर्वजण जगत असते वेळेस आप आपला स्वार्थ पूर्ण करून घेत असतात म्हणूनच ते ऐकू एकु, एकूणमेकाजवळ असतात ज्या दिवशी हा व्यवहार देणं घेणं बंद व्हायला सुरुवात होते तेव्हा तेच गणगोत नात नातलग बायका पुर भाऊ बहीण आपल्यावरच चवताळून पडतात कारण आता आपण त्यांची इच्छा पूर्ण करू शकत नाही म्हणून ते तुम्हाला एकटेच टाकून देतात तुमच्या जवळून दूर होतात जिथं तुमच्या वाचून त्यांचं काहीच चालत नव्हते आता तेच तुम्हाला म्हणतात आता तुमची काही गर गरज नाही त्यामुळे तुमचं तोंड सुद्धा दाखवू नका म्हणून बाळगीर सर्वांना उपदेश करतात या सर्व जीवाला बोध करतात व ती अंतरीची खून दाखवून देतात अरे वेड्या तू हे का? सर्व समजत होतास ते खरे आहे का नाही कारण तू स्वतःला ध्येय समजतोस व सर्व काही खटाटोप त्याच्यासाठीच करतोस पण ते सुद्धा तुझं नाही ते पण या पंचतत्वाचं देणं आहे हे परत घेऊन जातात मग तू कसा आहेस तर तू त्या शरीरामध्ये वास्तव्य करणारा शाश्वत जीव होय आणि कोठून आला आनंद मालका जवळून ज जवळून कशासाठी आला तर कर्मभूमीला या जीवाला अविद्या मायेचा लागलेला मळ क्षालन करण्यासाठी आणि तो मळ क्षालन करून तुला आनंद मालकाकडे म्हणजेच मूळ गावी निरालंबी रहिवास तुझा त्यापदी जावयाचे आहे आणि त्यासाठी तुला नेण्यासाठी या कर्मभूमीवर गुरु महाराज दत्तात्रय महाप्रभू अवतरले आहेत तर ते त्यांची अंतकरणातून स्मरण मनन चिंतन ध्यास निजध्यास करून ते तुला भेटतील व तुला या जन्म मरणाच्या मूळ गावी घेऊन जातील असे समर्थ बाळगीर महाराज आपल्या पट शिष्य बापूजी पाटील व तुम्हा आम्हा सर्व जीवास तळमळीने हेच गुप्त रहस्य सांगत आहेत मायबापू हो। आपल्या सर्व ज्ञान जीवास आनंद दत्त प्रभूंची ओळख करून देत आहेत माय बाप हो समर्थ बाळगीर महाराज यांची अमृतवाणीचे पामर अज्ञान जीवाकडून स्पष्टीकरण होऊ शकत नाही माय बाप हो कारण ते शब्द सद्गुरु माउलींचे आहेत ते त्यांचे वर्णन करता करता शेष नागाच्या पण दोन जीवा झाल्या श्रुती स्मृती सुद्धा नेते नेती, नेती म्हणून शरण आल्या तिथे मी अज्ञान पामर बालक काय वर्णन करू हेतर माय हे तर तुम्हा माय बापांचं परज्ञानी साधू संतांचं प्रेम आहे म्हणून माझे बोबडे शब्द तुम्ही गोड करून घेत आहात माझ्या वाणीतून कोणाचं मन दुखावलं असेल तर मला मोठ्या मनानं मला क्षमादान द्यावं हीच तुम्हा सर्व परज्ञानी साधू संत मायबापांच्या चरणी नतमस्तक होऊन विनंती करतो व आनंद दत्त प्रभूंच्या चरणी नतमस्तक होतो व झालेली सेवा तुटकी फुटकी सेवा माझ्या गुरु माऊलींच्या चरणी समर्पित करतो व सर्वांना प्रेमाने आवडीने आनंदाने आनंद देवदत्त आनंद देवदत्त आनंद देवदत्त मायबाप हो आनंद देवदत्त